राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषीजी महाराज यांच्या 32व्या पुण्यस्मृतीनिमित्त नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळाच्या वतीनं महाप्रसाद भोजनाचं आयोजन करण्यात आलं. या महाप्रसाद वाटपाचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी आमदार संग्राम जगताप, मर्चंट बँकेचे संचालक अनिल पोखरणा, मीनाताई मुणोत, नेत्रतज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर सुधा कांकरिया, विक्रम राठोड, सहकार महर्षी सुवालालजी गुंदेचा, जैन ओसवाल पतसंस्थेचे चेअरमन संतोष गांधी, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष गुंदेचा, उद्योजक जितेंद्र बिहानी, मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुत्था, उपाध्यक्ष राहुल सावदेकर, संतोष कासवा, प्रकाश गांधी, योगेश मुणोत, मनोज गुंदेचा, कुंतीलाल राका, बाबालाल गांधी, सत्यन मुत्था, हेमंत मुत्था, अमित गांधी, अजित गांधी, राज मुणोत, शरद मुत्था, शुभम गट्टाणी, आकाश चोपडा, सचिन कोठारी, महिला अध्यक्ष संध्या मुत्था, सेक्रेटरी सुरेखा बोरा आदी उपस्थित होते. आमदार निलेश लंके, माजी महापौर अभिषेक कळमकर यांनीही या कार्यक्रमाला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. दरवर्षी अनेकांच्या सहकार्यातून हा उपक्रम राबवला जातो. यावर्षी सर्वांना बुंदी, पुरी भाजी, मसाले भात असा रुचकर मेन्यू देण्यात आला.
जय आनंद महावीर संघटनेच्या वतीने आयोजित असलेल्या या महाप्रसादाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व नगर शहराचे मर्चंट बँकेचे आणि सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी, पत्रकार आणि मित्र, आजच्या या पुण्यतिथीनिमित्त अनेक वर्षापासून विविध उपक्रम राबवले जातात आणि ही महाराजांची शिकवण होती की सगळ्यांना सामाजिक दृष्टिकोन ठेवून पुढे जाऊन चांगले कार्य करत राहणे आणि त्याचाच आधार घेत आज विविध शहरामध्ये, गावांमध्ये, गल्ल्यांमध्ये सगळीकडे सामाजिक कार्यक्रम आज मोठ्या प्रमाणात घेतले जात आहेत. आपण सगळेजण या उपक्रमामध्ये सहभागी झालात, आपले आशीर्वाद या युवकांना दिले, त्याबद्दल आपले सगळ्यांचे परत एकदा मनापासून आभार.
श्री जय आनंद महावीर युवक मंडळ सालाबादाप्रमाणे यावर्षी पण शिवाजी महाराज जयंतीचा उत्साह करत आहे. दरवर्षी आम्ही हा उत्साह मोठ्या आनंदाने करतो व छत्रपती शिवाजी महाराज यांना नम्र नमस्कार करून मी जय आनंद महावीरतर्फे सर्व पदाधिकारी आमचे या कार्यक्रमासाठी मोठ्या उत्साहाने काम करतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आज अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त श्री जय आनंद महावीर युवक मंडळातर्फे मोठ्या उत्साहात व आनंदात नवी पेठ येथे उत्साह साजरा करण्यात येत आहे. तर मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय महाराज साहेबांनी जी शिकवण दिलेली आहे, जगा आणि जगू द्या, सत्य, अहिंसा, अपरिग्रह, दया, क्षमा, शांती या सगळ्यांचं जागरण आदरणीय महाराज साहेब यांनी केलेलं आहे. आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, पुण्याचं काम आहे, तेही त्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्याप्रमाणे या मंडळाच्या वतीने आज इथे जवळपास 2000 मुलांना हे अन्नदान केलं जात आहे.
गेली सातत्याने 12 वर्षापासून अन्नदान करत आहेत.
आणि विशेष म्हणजे 2000 लहान मुलांना इथे अन्नदान होतं. ह्या मंडळाची ख्याती म्हणजे विविध कार्यक्रम ह्या मंडळाने आयोजित केलेले आहेत. गणपती असो, महावीर जयंती असो, कोणताही उत्सव असला तर जय आनंद युवक मंडळ सर्वांच्या आधी काम करायला उत्सुक असते. आणि विशेष म्हणजे जेव्हा महावीर जयंतीची रांगोळी स्पर्धा पण होते, त्याच्यात दरवर्षी ह्या मंडळाला प्रथम प्राईज मिळालेला असतो. जय आनंद युवक मंडळ यांचं नाव घेतलं तर पहिलं बक्षीस यांनाच मिळेल अशी लोकांची ही ठाम भूमिका झालेली आहे.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.